ने लखपती दीदी योजना आणली, ड्रोन दीदी योजना आणली, उज्ज्वला जनधन योजना आणली, महिलांना सक्षम करण्याच्या योजना आणल्या. आणि म्हणून राज्य सरकार देखील त्याच्यामध्ये हात पुढे करतंय आणि अनेक योजनांच्या माध्यमातून महिला बचत गट आहे त्याला आम्ही ताकद देतोय. महिला सक्षम तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. तानाजी रावांनी त्यांच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून 4 कोटी माझ्या बहिणींची आरोग्य तपासणी केली. का माझ्या बहिणी स्वतःच्या शरीराकडे आरोग्याकडे दुर्लक्ष करतात म्हणून 4 कोटी बहिणींची आरोग्य तपासणी झाली. आज 1.5 लाखाचा इन्शुरन्स महात्मा ज्योतिबा फुले योजना 5 लाख आपण केली. सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. 12.5 कोटी जनतेला 5 लाख रुपये वर्षाला उपचारासाठी ऑपरेशनसाठी सरकारने सुरू केले. हे सरकार आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून एका घरात माझी जन्म झालेली मुलगी, माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ, ज्येष्ठ शेतकरी असतील ते, या सगळ्यांना या योजनांमध्ये आम्ही घेतलंय. 7.5 HP ची मोटरने पंपाने शेती करणारा शेतकरी, त्याला या सरकारने वीज बिल माफ करून टाकलंय. हा देखील ऐतिहासिक निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना 6,000 रुपये केंद्र सरकार प्रधानमंत्री देतात. त्या 6,000 मध्ये आणखी 6,000 रुपये आपल्या सरकारने टाकलं. हे पहिलं सरकार आहे, पहिलं राज्य. त्यातून 12,000 रुपये सरकार वर्षाला माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यात भरते. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देणार हे पहिलं सरकार. प्रीमियम हप्ता अगोदर शेतकरी भरायचे, आता सरकार भरतंय. शेतकऱ्यांनी फक्त 1 रुपया द्यायचा. हे सरकार आहे. सरकारने विचार केलाय की माझ्या या राज्यामध्ये या जेवढे कुटुंब आहेत या कुटुंबातल्या प्रत्येकाला काही ना काही, काही ना काही योजना लाभ मिळाला पाहिजे. मुलींचं शिक्षण आपण मोफत केलं. मला तुम्हाला एकच घटना सांगायची आहे. मुलगी एक उच्च शिक्षण घेत होती, अर्धे पैसे सरकार भरत होतं, अर्धे पैसे तिच्या पालकांना भरायचे होते, पण अर्धे पैसे पण पालक भरू शकले नाही, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. रात्री 12:30 मी टीव्हीवर बातमी पाहिली आणि एका तासाच्या आत मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी फोन केला. माझ्या लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, त्याच दिवशी आम्ही ठरवलं सरकार कुणासाठी आहे. माझ्या जर एका मुलीला उच्च शिक्षण घेता येत नसेल तर सरकार काय कामाचं आहे. आणि त्याच दिवशी आम्ही ठरवलं उच्च शिक्षण जिला डॉक्टर, इंजिनियर, वकील जे व्हायचं आहे ते सगळे पैसे सरकार भरणार, सरकार त्याची पूर्ण 100% फी भरण्याचं काम करणार. हा देखील ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. आणि म्हणून मी म्हणतो, हे सरकार सर्वसामान्यांचं, हे गरिबांचं सरकार आहे, हे सर्वांचं सरकार आहे. तर म्हणून आज मला आनंद आहे खूप. या ठिकाणी आल्यानंतर, आपले चेहरे पाहिल्यानंतर मला या योजनेचं सार्थक झालं असा समाधान आहे. काही एका घरात मी गेलो त्या दिवशी एक छोटी मुलगी तिच्या आईला म्हणाली, आई बघ तुझा भाऊ आलाय. मला मुख्यमंत्री पदापेक्षा हा भाऊ हा शब्द जवळचा वाटतो, जिव्हाळ्याचा वाटतो. आणि एक नातं जे आपलं आहे भाऊ बहिणींचं, यामध्ये कधी आमच्याकडून अंतर येणार नाही. हे रक्षाबंधन झालं, आता भाऊबीज येईल. ही ओवाळणी फक्त रक्षाबंधनाने भाऊबीजेला नाही, ही दर महिन्याला ओवाळणी भावाची, या महायुती सरकारची, हा माहेरचा आहेर तुम्हाला दर महिन्याला न चुकता मिळणार. अशी योजना आम्ही करून ठेवली आहे आणि याचा आनंद आम्हाला आहे. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, आपण मनात आणलं तर काही करू शकतो. सुरू असलेलं सरकार थांबवू शकतो, बदलू शकतो. ते आम्ही 2 वर्षापूर्वी केलंय. आणि आता राज्यातल्या माझ्या लाडक्या बहिणी आई भवानी बनून सावत्र भावांचा देखील करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांनी या योजनेला विरोध केला आणि म्हणून घाबरलेत ते. म्हणून काय काय खोटं नाटक करून फेक नॅरेटिव्ह पसरवायचं काम या ठिकाणी करतायत. आणि म्हणून माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरते सरकार मर्यादित नाही. अख्खा महाराष्ट्र माझा कुटुंब आहे, हा आपला परिवार आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आपण काम करतोय. मी आपल्याला एवढंच सांगतो, काही शंका बाळगू नका. मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार जे आहे हे सरकार आपलं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, लाडक्या भावांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे. कामगार योजना, घरेलू महिला योजना ज्या आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला लाभ आहे, तोही आपण घ्या. आणि या सगळ्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे. कारण राज्यकर्ते हे सर्वसामान्य घरातले आहेत. का तुमच्या पोटात दुखतं? एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला तर का तुमच्या पोटात दुखतं? का तुम्हाला पोटशूळ उठतो? का जळजळ होते, मळमळ होते? का शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये? सरकार आल्यापासून हे सरकार पडणार, एका महिन्यात पडणार, दुसऱ्या महिन्यात पडणार, असं करत करत तुमच्या आशीर्वादाने हा एकनाथ शिंदे आजपर्यंत या मुख्यमंत्री पदावर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कायम आहे. हे आशीर्वाद आपले सातत्याने पाठीशी ठेवा. मला एवढंच म्हणायचं आहे, माझ्या बहिणी माता ताण भूक विसरून आपला प्रपंच चालवतात, स्वतःसाठी जगत नसतात, त्या दुसऱ्यासाठी जगतात. लेकरानं बटलं भूक लागली.